सोलापूरच्या राजकारणात मोठा उलटफेर घडवत सोलापूर शहर काँग्रेसचे कार्याध्यक्ष CS Sushil Bandpatte यांनी आपल्या पदाचा तसेच सक्रिय सदस्यत्व पदाचा राजीनामा देत भाजप पक्षात प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी शहर भाजप कार्यालयात येऊन त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना ते दिसून आले. त्यांच्या या निर्णयामुळे सोलापूर शहर काँग्रेसमध्ये मोठी खळबळ माजली आहे. त्यामुळे आगामी काळात होऊ घातलेल्या पालिका निवडणुकीवर मोठा परिणाम होणार आहे. असे असताना सोलापूर शहरातील भाजपची ताकद मात्र वाढल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे नक्कीच काँग्रेस पक्षासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे.
काँग्रेसमध्ये मागील 8 वर्षांपासून सक्रियपणे काम केलं. आमचे आदरणीय नेते माननीय सुशीलकुमारजी शिंदे आणि आमच्या मार्गदर्शिका आदरणीय प्रणितीताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्यासोबत मागील 8 वर्षांपासून अतिशय जोरात काम केलं. परंतु कुठेतरी असं वाटलं की बाबा शहर उत्तरकडे ज्या पद्धतीनं आपल्याला काम करायची गरज होती किंवा ज्या ताकदीने उतरायची गरज होती त्या पद्धतीनं कुठेतरी मला काम होताना दिसत नव्हतं. आणि एकंदरीत माझे जे सगळे मित्र परिवार असेल, कार्यकर्ते असतील, जनता असेल, जनतेतून एकच आवाज यायला लागला की साहेब तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या मधून इलेक्शन लढावी आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जनतेच्या आग्रहाखातीर आज काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाचा राजीनामा देऊन भाजपमधून मी उमेदवारी प्रभाग क्रमांक 4 ब OBC पुरुष गटातून फॉर्म भरतोय.